नमस्कार, मी विशाल मोहिते आपल्या सर्वांचं संघ ॲट the rate hundred या माझ्या विशेष भागात आपल्या सर्वांचं स्वागत करतो. इंटरेस्टिंग गोष्ट आहे की एकदा द्वितीय सरसंघचालक परमपूजनीय माधव सदाशिव गोळवलकर यांना एका बांधवाने प्रश्न विचारला होता की संघाची स्थापना ही मुस्लिम विरोध किंवा ख्रिस्ती विरोध यासाठी झालेली आहे का? त्यावेळी गुरुजींनी फार इंटरेस्टिंगली आणि फार शांततेने त्याला सांगितलं होतं, जरी प्रेषित महम्मद पैगंबर जन्माला आले नसते तरीही राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं हे काम असंच चालू राहिलं असतं. जरी येशू ख्रिस्त जन्माला आले नसते तरी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं काम असंच चालू राहिलं असतं. इस्लामची स्थापना झाली नसती तरीही राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं हे काम चालू राहिलं असतं किंवा ख्रिस्ती धर्माची स्थापना झाली नसती तरीही राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं काम चालूच राहिलं असतं. कारण कारण की हा विसंघटित झालेला हिंदू समाज, आत्मविस्मृत झालेला हिंदू समाज, स्वतःची ओळख विसरलेला हिंदू समाज याला जाग करण्याची गरज आहे. आणि फक्त हे काम विरोध म्हणून संघाचं काम उभं राहिलेलं नाही, तर स्वची ओळख करून देण्यासाठी हिंदू समाजाला त्यांचे अधिष्ठान असेल, विचार असेल, इतिहास असेल याची माहिती देण्यासाठी आणि ते सगळं पुनर्जीवित करण्यासाठी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं काम आहे. बराच वेळा धारणा असते की संघ हा मुस्लिम विरोधी आहे, संघ हा ख्रिस्ती विरोधी आहे. संघ हा कधीही कोणाच्या विरोधी नाही, असेल तर तो कायम समाजाच्या पूरक आहे. संघामध्ये यायला कुस कुठल्याही बांधवास किंवा कुठल्याही मनुष्यास किंवा कोणालाही आडकाठी किंवा अडथळा आणला जात नाही, अनलेस अंटील जोपर्यंत तो भगवा ध्वजाला मानत नाही किंवा या मातृभूमीवरती प्रेम करत नाही. म्हणजे जोपर्यंत मी संघाला ओळखतो किंवा संघ मला माहीत आहे, जो थोडाफार जो माहीत आहे की जो या भगव्या ध्वजाला प्रणाम करतो, जो या मातृभूमीवरती नितांत प्रेम करतो, या मातृभूमीला आपलं मानतो आणि राष्ट्रप्रथम म्हणून देशभक्तीने भारावलेला असतो, अशा कुठल्याही मनुष्यास तो मनुष्य संघाच्या शाखेवरती किंवा संघात येऊ शकतो. एवढी साधी सोपी अट त्याला आहे. त्यामुळे संघ हा कोणाचा विरोधक म्हणून कधीही काम करत नाही. जर करत असता तर त्याने मुस्लिम राष्ट्रीय मंचासारखं एक आयाम जे एका स्वयंसेवकाने निर्माण केलं त्याला पाठिंबा दिला नसता. आज त्या आयामामध्ये बरेच मुस्लिम बांधव आहेत, ते त्या ठिकाणी काम करतायत, ज्या मुस्लिमांची या देशावरती नितांत श्रद्धा आहे, जे मुस्लिम आजही ए पी जे अब्दुल कलाम सारख्या निष्ठावान राष्ट्रभक्ताला फॉलो करतात, अशा मुस्लिमांचं संघामध्ये स्वागतच आहे. उद्या संघ जसा राष्ट्रीय मुस्लिम मंच आहे तसा एखादा राष्ट्रीय ईसाई मंचसुद्धा काढू शकतो, कारण की राष्ट्रप्रेमाने ओतप्रोत असलेले सामाजिक भान असलेले नागरिक तयार करणं हेच संघाचं माणूस जोडण्याचं प्रथम कार्य आहे. धन्यवाद.